मला काय सांगाल की या ठिकाणी तुम्ही आज पहारा देताय, नेमकं का पहारा देताय?
इथे दंडेलशाही आणि दादागिरी वाढलेली आहे. रात्रीपासून उमेदवारावर प्रेशर वाढवण्याचं काम इथल्या धनदांडगे उमेदवारांनी करणं लावलेलं आहे. विशेष करून शिवसेना आणि काँग्रेसच्या कॅन्डिडेटने त्या ठिकाणी माझ्या उमेदवारांना दम देण्याचा प्रयत्न, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना दम देऊन विड्रॉल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. माझ्या 2-3 उमेदवारांचा मला फोन आल्यानंतर मी धावत पळत या ठिकाणी नगर परिषदेच्या पुढे आलेलो आहे आणि मी विनंती करतो शासनाला आणि प्रशासनाला की धमकी न देता इथे फेअर आणि फेअर इलेक्शन करा आणि ज्यांनी माझ्या उमेदवाराला धमक्या दिलेल्या आहेत त्यांच्या विरोधामध्ये मी आता पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी कंप्लेंट करणार आहे. माझ्याजवळ सर्व नावं आहेत. माझ्या ख्रिश्चन कॅन्डिडेटला काही धर्मगुरूंच्या माध्यमातून, काही धर्माच्या राजकारण करणाऱ्या पुढाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी धमक्या देण्याचा प्रयत्न केला गेला. तो अत्यंत लाजीरवाणी प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि म्हणून मी आग्रहाची विनंती या प्रशासनाला करतो वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून की फेअर आणि फेअर इलेक्शन करा, यांच्या दबावामध्ये येऊ नका बीजेपी सेना आणि काँग्रेसच्या. यासाठी इथे येऊन मी पहारा देतो आहे. धन्यवाद.